राज्यात उद्या होत असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या मतदानासाठी आवश्यक साहित्यासह सिंधुदुर्ग जिल्ह्यातले मतदान कर्मचारी आज आपापल्या नेमून दिलेल्या मतदान केंद्रांवर रवाना झाले. मतदान कर्मचारी मतदानापासून वंचित राहू नये यासाठी टपाली मतदानाची सोय करण्यात आली आहे. मतदान कर्मचाऱ्यांच्या वाहतुकीसाठी एसटी बसेस तसंच खाजगी गाड्यांची सोय करण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघात एकूण 6,78,928 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात एकूण 6 मतदारसंघ असून उद्या 18,50,000 मतदार आपला मतदानाचा अधिकार बजावणार आहेत. मतदानाच्या या पूर्ण प्रक्रियेसाठी प्रशासन पूर्ण तयारीत असून या प्रक्रियेमध्ये जवळपास 14,000 कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. या कर्मचाऱ्यांची पथकं मतदान केंद्रांकडे रवाना होत आहेत. नागपूर जिल्ह्यातील 4631 मतदान केंद्रांवर निवडणूक पथकाच्या कर्मचाऱ्यांना ईव्हीएम मशीन आणि इतर साहित्याचं वाटप करण्यात येत असून कर्मचारी मतदान केंद्रांकडे रवाना होत आहेत.